बदलापूर रेल्वे स्थानकात MRVCने जुने सरकते जिने लावून बदलापूरकरांची फसवणूक केल्याचा आरोप महाविकास आघाडीने केलाय. तसंच या प्रकरणी कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली जाते. बदलापूर रेल्वे स्थानकात गेल्या 2 ते 3 वर्षापासून काम सुरू आहेत. यात सरकते जिने लावण्याचं कामही सुरू आहे. मात्र इथं जुने गंजलेले जिने लावले जात असल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वीच उघडकीस आला होता. त्यानंतर आज महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वे स्थानकात जाऊन या सरकत्या जिन्याची पाहणी केली, तेव्हा हे जिने कुठेतरी वापरलेले असल्याचं स्पष्ट झालं. हे जुने जिने इथे बसवून MRVC company बदलापूरकरांची फसवणूक करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी केलाय. याबाबत त्यांनी रेल्वे प्रशासनासोबत पत्रव्यवहार करत दोषी अधिकारी आणि कंत्राटदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
दूधचं दूध आणि पाणीचं पाणी झालेलं आहे. गेल्या 2 महिन्यापासून आम्ही वारंवार सांगतो की बदलापूरकरांच्या माती हा 10 वर्ष वापरलेला जिना इथं आमच्या बदलापूर माथी मारलेला होता. आज आम्ही यांना वरिष्ठ अधिकारी MRVC तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, MRVC म्हणजे ही रेल्वेची कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे आणि या कॉन्ट्रॅक्ट कंपनीने हा वापरलेला जिना बदलापूरच्या इथं लावलेला आहे. आमचा नेहमी मागणी हीच आहे, पत्रव्यवहाराच्या माध्यमातून खासदार साहेबांनी पत्रव्यवहार केलेला आहे की हा जिना ज्यांनी लावलेला आहे MRVC company यावरती गुन्हा दाखल झालेला पाहिजे. कारण की बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवरून जवळपास 1.5 लाख लोक दररोज येणं जाणं करतात. अशा परिस्थितीमध्ये जर हा जुना जिना इथं लावलेला आहे आणि सध्या पण इन्स्टॉल केलेला आहे, वारंवार पत्रव्यवहार करून पण अशा परिस्थितीमध्ये इथं जर उद्या कुठला घातपात झाला, इथं काही अपघात झाला, याला दोषी कोण? म्हणजे रेल्वे प्रशासनाच्या बाबतीत मला एवढी माहिती आहे की रेल्वे प्रशासन कुठलीही जुनी गोष्ट वापरत नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात हा जिना इथं लावलेला आहे, 15 वर्ष वापरलेला आहे जिना, तो तुम्ही बदलापूरच्या माती लावू शकत नाही. आणि हे आग्रहाची विनंती आहे माझी की हा जिना येणाऱ्या काही दिवसात काढलाच पाहिजे. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात त्यांनी जिना नाही काढला तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून MRVC ही जी कंपनी आहे त्याच्या अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल आम्ही करणार आहोत.